आता आता हा मला लावताय. काय वाटेल ते चालू आहे.
Jesus.
हा, हे बघ माझा हेअरबँड.
आपल्या अभिनयाने व उत्तम नृत्यशैलीने kranti redkar हिने मराठी सिनेसृष्टीमध्ये स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. क्रांती कायमच सोशल मीडियावर कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असते. सोशल मीडियावर क्रांती नेहमीच सक्रिय असते. ट्रेंडिंग रील्स शेअर करत ती नेहमीच चाहत्यांच्या संपर्कात राहण्याचा प्रयत्न करत असते. विशेषतः ती तिच्या लेकींमुळे चर्चेत असते. सोशल मीडियावर क्रांती तिच्या मुलींबरोबर धम्माल मस्ती करतानाचे अनेक व्हिडिओ शेअर करत असते. क्रांती लेकींच्या वेगवेगळ्या करामतींचे व्हिडिओ तिच्या चाहत्यांबरोबर शेअर करते. तिच्या लेकी नेहमी काहीतरी नवीन प्रयोग करत असतात. त्या कायम वेगवेगळ्या करामती करतच असतात. अशातच तिच्या लेकींनी आणखी एक नवीन करामत केली आहे. त्यांचा या नवीन करामतीचा व्हिडिओ क्रांतीने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटद्वारे शेअर केला आहे आणि या व्हिडिओची सध्या सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. चला तर पाहूयात हा व्हिडिओ.
हे आमचे आहे दुबेजी, ह्यांना हेअरबँड लावला आहे. का तुम्ही असं करताय? हा, ते बिचारे काही बोलत नाही म्हणून त्यांना आपला हेअरबँड वगैरे लावताय. काढ पटकन, काढ बाळा काढ. से सॉरी दुबेजी.
Sorry, Deveji.
हा हा हा, अभि हायवे लिलीचे.
It's okay बेटा.
आता आता हा मला लावताय. काय वाटेल ते चालू आहे.
Jesus.
हा, हे बघ माझा हेअरबँड झाला. Okay bye. हा, शी is missing जिजा, आणि आता आम्ही जिजाला भेटणार आहोत.
दरम्यान क्रांतीने शेअर केलेला हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. शाळा सुटल्यानंतरचे प्रयोग असं कॅप्शन देत क्रांतीने हा व्हिडिओ शेअर केला आहे. तसेच अनेक नेटकऱ्यांनी लाईक्स व कमेंट्स करत या व्हिडिओला चांगलाच प्रतिसाद दिला आहे. या व्हिडिओखाली कमेंट्समध्ये क्रांतीच्या लेकींचं कौतुकही केलं आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.